नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली दोन हजार दोनशे अकरा क्विंटल, किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे सत्याऐंशी रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवक आलेली एकशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर, आवक आलेली चारशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे औराद शहाजानी, आवक आलेली एकशे ऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे नव्वद, कमाल दर आहे सात हजार चारशे सत्तर.